काय मग मंडळी, तुम्ही देखील अशी हिरव्यागार शेतामध्ये निसर्गरम्य वातावरणात कधी पार्टी केली का? नक्कीच केली असेल तर तुमच्या त्या जुन्या आठवणींना ताजं करा. तर मग चला आजच्या व्हिडिओमध्ये खानदेश स्पेशल गरमागरम भरीत, पुऱ्या, मिरचीचे भजे, आमसूलची कढी या खानदेशी पदार्थाचा आस्वाद घ्या. तर 10 किलोच्या प्रमाणात भरीत, गरमागरम पुऱ्या, गरमागरम भजी आणि आमसूलच्या कढीची अगदी तुम्हाला अचूक प्रमाणानुसार इथं रेसिपी देखील मिळणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा व कमेंट्समध्ये जय खानदेश लिहायला विसरू नका. तर आजच्या पार्टीमध्ये 10 किलो वांग्याचं भरीत आपण करणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो जाड मिरच्या, अर्धा किलो बारीक मिरच्या असे साहित्य घेतले. यासोबत कोथिंबीर, काही कांद्याची पात असे सगळे जिन्नस आणून आम्ही निवडायला सुरुवात केली. पण त्याआधी गरमागरम भजी जर भेटली तर छानच. त्यासाठी बेसन पिठामध्ये ठेचा, कोथिंबीर, मीठ, हळद टाकून छानपैकी भिजवून घेतलं. कोणाला कांद्याची भजी, कोणाला मिरचीची भजी आवडतात, तर त्यासाठी दोघं प्रकारची भजी आम्ही इथं आज बनवणार आहोत. भिजवलेल्या बॅटरमध्ये थोड्या प्रमाणात गरम तेल देखील टाकलेलं आहे आणि चुलीवर गरमागरम भजी अशी इथं निघत आहे. तर मिरच्या छान कापून फ्राय करून मग त्याला मीठ लावून घेतलं. आता दोघं प्रकारची भजी काढायची आहे आणि चुलीवरती पण, तर खाण्याचा आणि बनवण्याचा आनंद वेगळाच असतो. तर चला सगळ्यांनी मिळून बनवायचं आहे म्हणून आम्ही सगळे तयारीला लागले. कोणी इकडे भजी बनवत होतं, कोणी तिकडे वांगी भाजायला सुरुवात करत होतं. अशा प्रकारे आमची पार्टीची सुरुवात झालेली आहे. कसं आहे ना, सकाळी सकाळी आम्ही निघालो, मुलांना भूक लागते आणि गरमागरम जर या थंडीमध्ये काही खायला मिळालं तर खूप छान, म्हणून भजी आम्ही सुरुवातीला बनवून घेतली. सगळ्यांनी मस्तपैकी गरमागरम भज्यांचा आस्वाद घेतला. आता मंडळी शेतात आल्यावर भांड्यांची कमतरता असतेच, तर इथं आपली भजी झाल्यानंतर आमसूलची कढी बनवायची आहे. त्यासाठी आमसूल आणि गूळ आधीच घरून भिजवून आणलं होतं. याचं जे प्रमाण आहे ते लक्षात घ्या. गूळ हा 1.5 पाव आणि आमसूल हे 150 ग्राम घेऊन पाण्यात 10-15 मिनटं आधी भिजवून घ्यायचं. नंतर यामध्ये बेसन पीठ अशा प्रकारे मोडत जायचं. तर हे मिश्रण थोडं पातळच असावं, कारण नंतर कढीला घट्टपणा येतो. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये पाणी टाकून पातळ करून घेतलं. आता लसूण अद्रक ठेचून घेतलं आणि कढीचे जे जिन्नस आहे ते तयार ठेवले. जसे की तुम्ही बघू शकता मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट, नंतर जिरं मोहरी, बारीक चिरलेला लसूण आणि दगडफूल. आता मोठ्या भांड्यामध्ये 150 ग्राम तूप घेतलेलं आहे. चूल छानपैकी पेटवून घेतली आणि तुपामध्ये जिरं मोहरी छान परतून झाल्यावर लसूण छानपैकी जळेपर्यंत याला परतवावा, म्हणजे जळेपर्यंत म्हणजेच लाल होईपर्यंत अद्रक लसूणची पेस्ट टाकावी, मिरच्या टाकाव्या. जे जे जिन्नस आपण घेतलेले आहे ते सगळे टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे आणि छान परतल्यानंतर जसा घमघमाट सुटतो तेव्हा यामध्ये आपण हळद टाकावी आणि हळद टाकल्यानंतर जे आपण तगारीमध्ये भिजवून घेतलेलं आमसूल, गूळ आणि बेसन पीठ आहे ते यात सोडायचं असतं. तर मंडळी आमसूलची कढी अगदी सोपी आहे. जेव्हा ताक उपलब्ध नसतं तेव्हा एरवी आम्ही अशी ही आमसूलची कढी बनवतोच. तुम्ही देखील नक्की ट्राय करा.
आता या मिश्रणाला आपल्याला अजून पातळ करायचं असतं, कारण बेसन पीठ आहे ते फुलतं, त्यामुळे अंदाजे साधारण 3 ते 4 लिटर पाणी आता आम्ही घातलं. आता फक्त राहिलं आहे ते मीठ, तर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं. चुलीमध्ये लाकडं सारून चुलीचा जो शेक आहे तो वाढवायचा. तर अशा प्रकारे खदखदून चांगली मोठी उकळी येईस तर आपल्याला या कढीला शिजवून घ्यायचं आहे. तर अशी झाली आपली ही आमसूलची कढी तयार. आता पुढे वांगी ही भाजायला सुरुवात दुसरीकडे झालेलीच होती, पण आता व्हिडिओ एकामागे एक घ्यायचा आहे त्यामुळे थोडं समजून घ्यावं. तर मंडळी वांगी ही आम्ही भाजून घेतली छानपैकी, जशी ही मऊ होतात तोपर्यंत भाजायची. दुसरीकडे मिरच्या देखील भाजल्या जात आहे, तुम्ही बघत आहात. संपूर्ण वांगी भाजून झालेली आहेत. यासोबतच आम्ही कच्चे केळं देखील भाजून खाल्ले. अगदी गरमागरम शेकोटीत भाजलेले हे केळं खायला खूप चविष्ट लागतात आणि विशेष म्हणजे पौष्टिक. तर मुलांना तर खूपच आवडले, तुम्ही देखील नक्की भाजून बघा. इकडे आपल्या मिरच्या भाजण्याचा ठेचा करायचा आहे, त्यासाठी अर्धा किलो मिरच्यामध्ये एक वाटीभर लसूण टाकला आहे, तो ठेचून तयार होत आहे. वांगी सोलली जात आहे. आता वांगी सोलून ठेचा तयार झाला की भरतामध्ये अशा प्रकारे तो ठेचा मिक्स करून घ्यायचा. तर आता बस भरीत तयार आहे, फक्त फोडणी द्यायची आहे. त्यासाठी फोडणीचे जिन्नस तयार आहे. या संपूर्ण पदार्थांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तरी जे मला सांगता येतील ते मी आता सांगण्याचा प्रयत्न करते. एक पाऊच इथं तेलाचा एका मोठ्या पातेल्यात गरम करून घेतला. त्यामध्ये आपण हे फोडणीचे जिन्नस म्हणजे जिरं, शेंगदाणे, यासोबतच भरपूर असा बारीक चिरलेला लसूण, मिरच्या, कांद्याची पात आणि ओवा यामध्ये टाकून फोडणी दिलेली आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, म्हणजे जी कांद्याची पात आहे ती आकसली गेली पाहिजे. यासोबतच ठेचून घेतलेली कांद्याची पात देखील आम्ही टाकलेली आहे. तर हे सगळे जिन्नस व्यवस्थित फोडणीत फ्राय होऊ द्या, म्हणजे भरताला खूप छान चव येते. आत्ताच यावेळेस आम्ही मीठ टाकलेलं आहे, म्हणजे छान मिक्स होतं ते. तर मीठ हे चवीपुरतं टाकल्यानंतर आता यामध्ये आपण टाकूया भरीत. जे ठेचून घेतलं आहे त्यामध्ये आधीच ठेचा आपण मिक्स केलेला असतो, म्हणून डायरेक्ट टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि जोपर्यंत हे छान मिक्स होऊन याला वाफा फुटत नाही तोपर्यंत हे चुलीवर ठेवायचं. चुलीचा जो शेक आहे तो मध्यम ठेवायचा, जास्त मोठा करू नका. यावर कोथिंबीर टाकायची. छान मिक्स झाल्यानंतर गरमागरम असं मस्त लुसलुशीत आपलं हे भरीत म्हणजेच खानदेशी वांग्याचं भरीत तयार आहे. तर चला मंडळी या पटकन. तर पुढे आता यासोबत गरमागरम पुऱ्यांची सुरुवात केलेली आहे. त्याच तगारीमध्ये पुन्हा गव्हाचं पीठ, यामध्ये चवीपुरता मीठ, बेसन पीठ हे घालून आपण कणिक मळून घ्यायची. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे की आपण पुरी बनवताना जी कणिक मळतो ती म्हणजे घट्ट असते थोडीशी, त्यामुळे छानपैकी घट्ट गोळा याचा झाला. मग पुऱ्या आम्ही सगळ्यांनी मिळून बनवायला सुरुवात केली.
तर मंडळी, पार्टी म्हटलं म्हणजे एक वेगळाच आनंद असतो, कारण हा जो स्वयंपाक असतो तो आपण सगळ्यांनी मिळून बनवलेला असतो, त्यामुळे बनवतानाही खूप मजा येते आणि अशा या गरमागरम चुलीवरच्या पदार्थाचा खायचा काही वेगळाच आनंद असतो, म्हणून अशा पार्ट्या करत चला. तर काय मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? नक्कीच आवडला ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान नवनवीन तसेच आपले खानदेशी पदार्थ नेहमीच बघण्यासाठी तुम्ही आमच्या RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.